नमस्कार श्रोते हो, शुभ दिवस. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर सुरुवात करूया. ज्या लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही त्यांच्यासाठी स्वतःला सिद्ध करत बसू नका. माणूस हा स्वतःच्या चुकासाठी उत्तम वकील असतो आणि दुसऱ्याच्या चुकांसाठी न्यायाधीश असतो, हे कायम लक्षात ठेवा. काही माणसं काजव्यासारखी असतात, जी विनाकारण तुमच्यावर जळत असतात. ह्यासाठी जळणाऱ्यांकडे लक्ष देऊ नका. आपल्याला जर कोणी इज्जत देत नसेल तर जागेवर पान उतारा करायला शिका, कारण आजकाल सहन करत बसलात ना तर लोक आपली इज्जत धुळीला मिळवायला कमी करत नाहीत. यासाठी सडेतोडपणे उत्तर द्यायला शिका. परिस्थिती जेव्हा विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलियुग आहे. इथं खोट्याला स्वीकारलं जातं आणि खरं वागणाऱ्याला लुटलं जातं, हे कायम लक्षात ठेवा. शिक्षण कुठूनही घेता येतं, परंतु संस्कार नेहमी घरातूनच मिळतात. हातातले गेले तरी नशिबातले जात नाही. म्हणून उगीच हातचं सोडून पळणाऱ्याच्या मागे धावू नका. रडणं खूप सोपं असतं, पण मनातलं सगळं दुःख लपवून चेहऱ्यावर एक स्मित हात हास्य देणं जरा कठीणच असतं. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देत बसण्यापेक्षा पुढं निघून गेलेलं कधीही बरं, कारण अशी लोक खूप पागल असतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका, कारण जमाना बदललाय. बायकोची दुनिया तिचा नवरा असतो. तिच्या अपेक्षा ह्या नवऱ्याकडून असतात, म्हणून ती नेहमी नवऱ्याशी भांडत असते, रागवत असते आणि प्रेमसुद्धा तितकेच करत असते. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ नातं हे नवरा बायकोचं असतं, कारण तिथं प्रेम, दुरावा, भांडण तितकंच असतं. जी माणसं एकटी असतात ती चुकीची नसतात, कारण दुनियाने त्यांना एकटं राहायला शिकवलेलं असतं. दुनिया कशी असते ही दुनियादारी दुनियामुळेच शिकलेली असते. जबाबदारीचा धडा कोणत्याही पुस्तकात शिकवला जात नाही, तर तो आयुष्य जगताना आपोआप शिकला जातो. जबाबदारीचं ओझं खूप असतं. तुमच्या वाटेवर कितीही काटे आले तरी घाबरून जाऊ नका, कारण त्यामुळे तुमच्या पायांना बळ येऊन तुमच्या आयुष्यातील अनेक मार्ग सापडतील. लोकांना शब्दाने नव्हे, कर्माने चांगले असणाऱ्यांना जवळ करा. गोड बोलून, पाठीवर हात फिरवून आपली निंदा करणाऱ्या लोकांना बिलकुलसुद्धा जवळ करू नका, कारण असे लोक खूप घातकी असतात. तुम्ही कसे दिसता हे महत्त्वाचं नाही, तुमचे मन कसे आहे, तुमचे हृदय कसे आहे हे खूप महत्त्वाचं असतं.